आपण पाहत आहात P B news. नमस्कार, मी राजकुमार सुर्वे आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. कोकण पदवीधर मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार रमेश कीर यांच्या प्रचारार्थ उल्हासनगर येथे महाविकास आघाडीच्या प्रमुख पदाधिकाऱ्याची बैठक संपन्न. टीम ओमी कलानी व राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट यांनी दिला महाविकास आघाडीच्या उमेदवाराला पाठिंबा. लोकसभा निवडणुका संपल्या नाही तोच राज्यात आता विधान परिषद निवडणुकीला रंग येऊ लागला आहे. काँग्रेस पक्षाचे व महाविकास आघाडीचे कोकण पदवीधर मतदारसंघाचे उमेदवार रमेश कीर यांच्या प्रचारार्थ सर्व घटक पक्षांच्या सर्व प्रमुख व सक्रिय पदाधिकाऱ्यांची महत्त्वपूर्ण बैठक पंधरा जून रोजी टाउन हॉल उल्हासनगर येथे पार पडली. उल्हासनगर प्रभारी माजी खासदार हुसेन दलवाई यांच्या अध्यक्षतेखाली ही झालेली महत्त्वपूर्ण बैठक. या बैठकीत महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्षांचे नेते व पदाधिकारी हजर होते. यावेळी माजी खासदार हुसेन दलवाई यांनी लोकसभा निवडणुकीत इंडिया आघाडीच्या उमेदवाराच्या झालेल्या पराभवाचा वचपा काढायची संधी आली आहे असे आपल्या भाषणात सांगितले. शिवसेना कल्याण जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे यांनी लोकसभा निवडणुकीत ज्याप्रमाणे महाविकास आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांनी एकजुटीने कार्य केले तसेच कार्य करण्याची गरज आहे असे मत व्यक्त केले. काँग्रेस जिल्हाध्यक्ष रोहित साळवे यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार रमेश कीर यांचे सामाजिक व राजकीय कार्य उपस्थितांना सविस्तरपणे सांगितले.
सदर बैठक संपन्न झाल्यानंतर उमेदवार रमेश कीर व काँग्रेस शिष्टमंडळ यांनी कलानी महल येथे पप्पू कलानी व ओमी कलानी यांची भेट घेऊन पाठिंबा देण्यासाठी सकारात्मक चर्चा केली.
रमेश कीर यांना बहुमत मिळवून देण्यासाठी सर्वांना सोबत घेऊन प्रयत्न करू असे ते बोलताना यावेळी त्यांनी सांगितले आणि उपस्थित सर्व मान्यवरांचे त्यांनी आभार मानले.
सोळा जून रोजी नेहरू भवन येथील काँग्रेस भवन येथे टीम ओमी कलानी व राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष यांनी महाविकास आघाडीच्या उमेदवारास पाठिंबा जाहीर केला.
महाविकास आघाडीचे उमेदवार रमेश कीर यांनी सध्याचे आमदार निरंजन डावखरे यांच्यावर निशाणा साधत निरंजन डावखरे हे निष्क्रिय लोकप्रतिनिधी असून त्यांनी कोकणाच्या कोकणाच्या पदवीधरासाठी काहीच केले नाही अशी टीका केली.
सदर बैठकीला काँग्रेस माजी जिल्हाध्यक्ष राधाचरण करोतिया, माजी गटनेत्या अंजली साळवे, महिला जिल्हाध्यक्ष मनीषा महाकाळे, प्रदेश प्रतिनिधी बदरुद्दीन खान, ब्लॉक अध्यक्ष किशोर धडके, नानिक आहुजा, शंकर आहुजा, माजी महापौर मालती करोतिया, दीपक सोनावणे, महादेव शेलार, कुलदीप येलसिंघानी, शिवसेना नेता राजेश वानखेडे, राजेंद्र शाहू, दिलीप मालवणकर, दिलीप मिश्रा, डॉक्टर जानू मानकर, राष्ट्रवादीचे गौरव भालेराव, नरेश गायकवाड, दीपक सोनवणे व अनेक पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तसेच सुशिक्षित मतदारांना यावेळेस बदल घडवण्याची मत होण्यासाठी मतदान करण्याचे आवाहन या उमेदवारांनी केलेले आहे. तसेच या निवडणुकीमध्ये विशेष बाब म्हणजे ओमी कलानी टीम ओमी कलानी आणि राष्ट्रवादीच्या शरदचंद्र पवार गटाने या उमेदवाराला आपला पाठिंबा जाहीर केलेला आहे.
तर हे होतं आजचं आपलं विशेष बातमीपत्र. पुन्हा भेटूया नव्या विशेष बातमीपत्रासह.
तर हे होतं आपलं विशेष बातमीपत्र. पुन्हा भेटू नव्या विशेष बातमी बातमीपत्रासह.
तुर्तास इतकेच. धन्यवाद.
धन्यवाद.